मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या Startupच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी आलोय कुडाळ तालुक्यातील मुळदे या गावामध्ये राहणाऱ्या आनंद बांदिवडेकर यांच्या जांभा दगडापासून बनवल्या जाणाऱ्या टाइल्स फॅक्टरीला भेट देण्यासाठी. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही वर्ष मुंबई शहरामध्ये नोकरी केली, पण त्यांना गावाकडची ओढ असल्यामुळे त्यांचं नोकरीमध्ये मन लागलं नाही आणि त्यांनी गावाकडे येऊन स्वतःचा काहीतरी नवीन Startup करायचं ठरवलं आणि मार्केटची मागणी व कच्च्या मालाची उपलब्धता पाहता स्वतःच्या गावातच जांभा दगडांपासून टाइल्स बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या या फॅक्टरीमध्ये टाइल्स बनवण्यासाठी सर्वात आधी देवगड तालुक्यातील दगड वापरला जातो, कारण त्यात high percent of iron content असल्यामुळे तो दगड टणक असतो. वेगवेगळ्या मशीन्सच्या सहाय्यानं दगडाला उभ्या व आडव्या पद्धतीनं कट करून फिनिशिंग दिली जाते आणि फायनली टाइल्स तयार होतात. इथे आपल्याला सहा इंच बाय बारा इंच साईजच्या एकोणीस एम एम, अडोतीस एम एम, पन्नास एम एम आणि पंच्याहत्तर एम एम अशा टाइल्स अवेलेबल आहेत, ज्याचा वापर आउटसाइड स्लायडिंग, पाथवे, पेव्हिंग यासाठी केला जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यवसायासाठी लागणाऱ्या सर्व मशीन्स या त्यांनी स्वतः बनवल्या असून दिवसाला तीन हजार टाइल्सचं प्रोडक्शन काढलं जातं. त्याचप्रमाणे अनेक अडचणींवर मात करून उभ्या केलेल्या या व्यवसायाची उलाढाल कोटींच्या घरात पोहोचली आहे.